आपले चिकन वगैरे. नमस्कार, कशा आहात? बनवणार आहे. बरेच दिवस मी काही व्हिडिओ टाकायला भेटली नाही. होळीचे दिवस होते, केल्यात व्हिडिओ पालखीचे वगैरे, पण आता मी सावकाश एक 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 टाकते मी. आज तुम्हाला मी सुकं चिकन, आपण सगळे 2-3 प्रकार चिकनचे बघितले, आज सुकं म्हणजे कांद्यावरचं आपण चिकन खाणार आहोत. त्यासाठी मी 3 कांदे कापून, 3 कांदे, 1 टॅमॅटो, हे 2 मिरच्या बारीक कापून घेतल्या, थोडी कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता आपण तोही मी कापूनच घेतलेला आहे. आता आपण इथे तो टोप तर ठेवलेला आहे गरम करत. आपण तेल ओतून घेऊया याच्यामध्ये. जेवढं तुम्हाला लागतं तेवढं तेल टाकून घ्या. सुकं चिकनला ना थोडं जास्त तेल असेल तर छान बनतं. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि कांदा आपण एकत्र टाकून घेऊया आणि मिरच्या. कढीपत्ता टाकला, कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण टाकून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यात थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, म्हणजे कांदा आपला पटकन शिजून जाईल. आपण झाकण ठेवले, तव्यातून गॅस बारीक ठेवलं. आपण झाकण काढून घेऊया आपलं. मस्त की कांद्याला कलर येत चाललेला आहे आपला. कलर येत असतानाच आपण थोडीशी आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट तुम्ही घरगुती घेण्याऐवजी जर आपण विकत मिळते ती जर आणली ना तर अजून छान होतं. आणि त्याच्यामध्ये आपण कापलेला टॅमॅटो टाकून घेऊया. टॅमॅटो पण टाकून घेतलं, आलं लसूणची पेस्ट पण टाकून घेतले. आता ह्याला व्यवस्थित शिजून द्यायचं. कांदा, टॅमॅटो आणि आपलं आलं लसूणची पेस्ट ह्याला तिघांनाही छानपैकी शिजून देऊया. त्यासाठी आपण 2 ते 3 मिनटासाठी घ्या असं झाकण ठेवून देणार आहोत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे हळद टाकणार आहे थोडी, थोडीशी हळद आपण टाकून घेतलेली आहे याच्यात. आणि आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना तसं तुम्ही टाका. मी मालवणी मसाला टाकणार आहे थोडंसं, 2 चमचे मी मालवणी मसाला टाकला. आता ह्याला आपण परत असं 2 ते 3 मिनटासाठी असं ठेवून देणार आहोत.
परत झाकण ठेवायचं आपण आणि मध्ये मध्ये हलवायचं 2 ते 3, म्हणजे कांदा आपला व्यवस्थित शिजला पाहिजे. त्यासाठी मी हे बघा, कांदा आणि टॅमॅटो एकजीव झाले मस्तपैकी का ती पेस्टच होते, मग आपल्याला वाटणाची गरज लागत नाही त्यामध्ये टाकण्याची. मग आता हे 2 ते 3 मिनटासाठी मी असं शिजत देणार. मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा येऊन मी बघणार, लागता कामा नये ना खाली म्हणून. 2 ते 3 मिनटं होऊन गेलेले आहे. 1 ते 2 वेळा मी झाकण काढून बघितलं त्याच्यामध्ये. बघा, आपली मस्त की पेस्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण हे थोडंसं मी चिकन आणलेलं दोघांपुरतं, ते स्वच्छ साफ करून ठेवलं होतं. आज आमच्याकडे पंचमी असते, पंचमीला थोडंसं गोड किंवा तिखट करतात. आता ह्याला असंच आपण झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी टाकायचं. कारण सणासुदी भरपूर चिकन मटण खाऊन झालेलं आहे, त्यामुळे मी थोडंसंच आणलं. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. याला बरोबर जसं हे आता चिकन शिजायला किती वेळ लागतं त्याच्यात मी 5 मिनटं बरोबर ठेवणार आहे चिकन आपल्या. त्याच्यावरती झाकण ठेवणार, झाकणावरती पाणी ओतून घेणार आहे. आपण झाकण ठेवलं आहे, त्याच्यावरती पाणी ओतून घेऊया. असं पाणी ओतून घेतलेलं आहे. थोडं पाणी गरम झालं का ते आपण चिकनमध्ये ओतून घ्यायचं आणि वाफेवरती ते शिजतं. आपल्याला जास्त रस्सा वगैरे नाही बनवायचा आहे, सुकंच थोडंसं ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण असं पाणी ठेवलेलं आहे, आपण जरा वेळ झाकण काढून बघूया. जे थोडंसं पाणी आहे ना त्याच्यात थोडंसं आपण असं ओतून घ्यायचं. झाकण काढून घेते मी आधी. झाकण काढला, जरासं हलवायचं, परत असं झाकण ठेवायचं आपण. परत आपण झाकण याच्यावर ठेवून देऊया. आता आपण याच्यावर झाकण काढून घेऊया. हे वरचं पाणी आहे ते असंच आपण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. हे परत असंच थोडंसं हलवून मस्तपैकी आपला चिकनचा वासही येतो आहे. आणि जो आपला सुका खोबरा आहे ना, हे बघा, हा सुका खोबरा आहे माझा, थोडा बारीक करून मी ठेवलेला होता. जर तुमच्याकडे सुका खोबरा नसेल तर कांदा लसूण मसाला असेल तो टाकला तरी चालेल. हे मी 2 चमचे टाकून घेते, थोडंसं असं घट्टपणा येण्यासाठी. पुरतं मीठ टाकून घेऊया. आज आमच्याकडे पंचमी असते. आपण कसं मुंबईला होळी झाली का दुसऱ्या दिवशी आपली पंचमी येते, तसंच ही आपली आमची पंचमी असते. 5 दिवस आमची जी पालखी असते ती सानेवरती म्हणजे देवाच्या इथे बसलेली असते. आता आम्ही जो नैवेद्य असणार म्हणजे जे नारळ वगैरे देतात कोण, त्याचं काय ते गोड किंवा चुरण असं खोर आपण याच्या मोदकामध्ये टाकतो ना, ते चुरण. मी आता हे चिकन मसाला टाकला आहे, बोलता बोलता मी विसरून गेली. मग त्याचं चुरण करायचं आणि ते घरोघरी थोडं थोडं वाटायचं. तर आपण चवीपुरतं मीठ टाकलं. एव्हरेस्ट माझ्याकडे एव्हरेस्टचं पॅकेट होतं चिकन मसाला, तो टाकला. मस्त की घट्टपणा आलेला आहे बघा, व्यवस्थित घट्टपणा आपल्याला आलेला आहे. त्याला थोडंसं 5 मिनटासाठी आपण, 5 नाही 1-2 ते 2 मिनटासाठी आपण असं जे मीठ वगैरे टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी हे बघा कलरही सुंदर आलेला आहे. थोडा वेळ आपण असंच ठेवून देऊया याच्यावरती, टाकून घेऊया आपण. झाकण काढून घेऊया आता. मस्त कलर आलेला दिसतोय ना, वासही छान सुटले. वरून कोथिंबीर टाकूया. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी खरोखर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.